एक बाईच दुसऱ्या बाईची शत्रू होते. अगं अगं सूनबाई काय म्हणताय सासूबाई हा अनेक घरांमधला संवाद. सासू सुनेला टोमणे मारत राहते, सून सुद्धा डॅम्बिस असते. आता हा संवाद सुरू असतो, या संवादाचं मोठ्या वादामध्ये रूपांतर होतं. बघता बघता हा वाद सगळ्यांना कळतो. आम्हाला सुद्धा या सासू सुनेमधला वाद समजला, कारण तो मोठ्या पडद्यावर आला. मित्रांनो, अगं अगं सूनबाई काय म्हणताय सासूबाई या केदार शिंदे दिग्दर्शित मराठी सिनेमाबद्दल आपण बोलतोय. काय आहे कथा? तर कथा जाणून घेण्याआधी नवीन मराठी आणि हिंदी सिनेमांविषयी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता खरं पाहायला गेलं तर कथा तीच जी अनेक घरांमध्ये घडत असते. सासूला सुनेचं कुठलंच म्हणणं पटत नसतं, मग सुनेला सुद्धा सासूचं ऐकायचं नसतं. सून जुन्या गोष्टी घरातून काढून टाकत असते आणि नवीन गोष्टी मागवत असते. मग सासू म्हणते, एक दिवस आम्ही सुद्धा असेच नकोसे होऊ. सगळे संवाद घराघरात पाहायला मिळतात. मग या सिनेमात नवीन काय आहे? तर या सगळ्या रुटीन मधल्या गोष्टी घडत असताना एक अशी घटना घडते, त्याच्यामुळे सगळ्यांचंच आयुष्य बदलतं. आता या घटनेमुळे सासू सुना एकमेकींच्या जवळ येतात की एकमेकींपासून अजूनच दुरावतात, ही आहे या मराठी चित्रपटाची गोष्ट. व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ. सासूच्या भूमिकेमध्ये आहेत निर्मिती सावंत, सुनेच्या म्हणजेच मनू अर्थात मनस्वीच्या भूमिकेमध्ये आहेत प्रार्थना बेहेरे. या मनूचा नवरा सौरभ नकुल घाणेकर यांनी साकारला आहे. सौरभचे वडील राजन भिसे यांनी साकारले आहे. तर हा नवीन मराठी चित्रपट घराघरातले संवाद घेऊन घरामधलीच गोष्ट मांडतो. सासू सुनेमधलं नातं प्रयत्नाने नक्कीच चांगलं होऊ शकतं हे दाखवतो, पण सिनेमामध्ये हे नातं सुधारलं जाण्यासाठी जो प्रसंग घडवला आहे तो फारच त्रासदायक वाटू शकतो. म्हणजे तुम्ही जर केवळ मनोरंजन डोक्यात ठेवून सिनेमाला जाणार असाल तर या सिनेमाच्या कथेमध्ये केवळ मनोरंजन नाही तर हा सिनेमा गंभीर होत जातो. या सिनेमामधली सासू ही एक अशी व्यक्तिरेखा आहे जिला नवीन पिढीच्या कुठल्याही गोष्टी सहज पचत नाहीत, पटत नाहीत. ती नको त्या रूढींना चिकटू नये. या नको त्या रूढी माणसा माणसांमधलं अंतर वाढवताना आपल्याला दिसतात. ही सासू प्रेमळ नक्कीच आहे, पण सुनेबद्दल किती प्रेम आहे हा एक प्रश्नच आहे. प्रेम मुलाविषयी आहे, नवऱ्याविषयी सुद्धा थोडं आहे, पण तिचा धाक आणि तिचा दरारा हा तिच्या व्यक्तिरेखेचा केंद्रबिंदू ठरतो. सगळ्यांचं सगळं करायला तिला आवडतं. तिच्या या आवडीमध्ये तिची सूनही तिच्यासारखीच असावी असं कुठेतरी तिला आतल्या आत वाटत असतं. पण प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे याचा स्वीकार नसतो. सून नव्या पिढीची असते, तिच्या दृष्टीने सासूचं घरातल्या जुन्या गोष्टींवरती असणारं प्रेम तिला ठाऊकच नसतं. ती नवनव्या गोष्टी मागवत राहते, जुन्या गोष्टी टाकून देते, उशिरापर्यंत झोपून राहते, यावरून वाद होत राहतात. सून देखील कमी नसते, चार चौघात देखील बिनधास्तपणे सासूला वाटेल ते बोलते. कोणाच्याच बोलण्याला ताळतंत्र नसतं, रागाला आवर नसतो. दोघी जमेल तेवढा एकमेकींचा अपमान आणि तिरस्कार करत राहतात.
सासू सुनेमधलं भांडण म्हणजे एका प्रकारे अहंकारच आहे की मीच कशी बरोबर असं दोघीही म्हणत राहतात. मित्रांनो, cheese popcorn movies with Varun Bhagwat हे आपलं चॅनल सिनेमा आयुष्याशी जोडण्याचा प्रयत्न करतं. विचार करताना जाणवतं की या सासू सुनेच्या भांडणाला, वादाला काही अंत नाही. पण या वादाचा कधीतरी संवाद होऊ शकतो का? कधीतरी दोघींना स्वतःमधला मी बाजूला ठेवून आपण असा विचार करता येऊ शकतो का? पण होतं असं ना की एक बाईच दुसऱ्या बाईची शत्रू होते. तुम्हालाही असं वाटत असेल तर कमेंटमध्ये तसे व्यक्त नक्की व्हा. नात्याची वीण घट्ट करण्याचा संदेश देणारा हा सिनेमा आहे. मात्र सासू सुनेचं नातं अधिक उत्तम होण्यासाठी सिनेमामध्ये इतकं सगळं जे घडलं ते खरंच घडायला हवं होतं का? हा प्रश्न देखील सिनेमा पाहताना आपल्याला पडू शकतो. सिनेमा पाहिला असेल तर यावर तुमचं मत नक्की सांगा. बघत रहा सिनेमाची गोष्ट आयुष्याशी जोडणारं, सिनेमाची पात्र उलगडून सांगणारं आपलं channel cheese popcorn movies with Varun Bhagwat. नवीन मराठी हिंदी सिनेमांसह पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.